जालना नगर परिषद मध्ये जे वार्षिक कराराचे काम तेक से एक आसा तेक ते औरंगाबादचा एक असा पेपर आहे जे कधी निघतच नाही आशाला जाहिरातून त्याने टेंडर केले बघितलं तर ते एक नियमाने नाही आहेत त्याची एक तक्रार केली होती पण त्याचं काही निष्पन्न झाले नाही कलेक्टर साहेबांना मी विनंती करतो की त्यात तुम्ही स्थगिती देऊन त्या विषयावर सखोल चौकशी करा आणि टेंडर रद्द करा हे मागणी आम्ही प्रमुख मागितले जर हे करत नसेल तर मग आम्हाला लोकशाही पद्धतीने काय करायचं ते करणार आहे दुसरा जालन्यात आणखीन एक नवी प्रथा अशी सुरू झाली आपल्या तहसील ऑफिसचं रेतीचं जे ट्रक असतो किंवा ट्रॅक्टर असतो जर पकडले गेला त्याला त्याच्याकडे काही कागदपत्र नसेल तर नियम असे त्याला फाईन लागतो दोन अडीच लाख रुपये ते पैसे भरून एसडीएम ऑफिसला जावं लागतात आणि एस डी एम मग कलेक्टरला पत्र देतो की हा गाडी रिलीज करा पण हे छाया पवारने असं केलं शेळके म्हणून एक मुलगा आहे तो कोणत्याही प्रकारचे पैसे भरत नाही शासनाचे आणि त्याचे जेवढे ट्रक रोज दोन तीन ट्रक ते बाईक सोडत आहेत तेही तक्रार मी आता केलेली आहे आणि योगायोग नवीन एसडम नाही म्हटलं की बाई आम्ही असा त्या शेळकेला कोणत्याही प्रकारची परमिशन दिलेली नाही पण ही तहसीलदार आपल्या स्वतः सोडली त्याच्यावरती कलेक्टर साहेब म्हटलं की मी चौकशी करणार जर असा प्रकार चालू झाला तर आम्ही खपून घेणार नाही साहेब दुसरं का जालना शहरामध्ये मोकट कुत्र्यांचा प्रश्न आहे काल एका सात वर्षे चिमुकलीचा जीव गेलेला आहे मी तेच म्हणतो ना की बाबा नगरपालिकाची महानगरपालिका झाली पण काही चेंज झाला का कुत्रेस तेवढेच अधिकारी तेच ज्यांनी महानगरपालिका ते ये आय एस अधिकारी आणणार आयपीएस अधिकारी आणणार असा होईल तसा होईल काय झालं अरे कुत्रे सांभाळा येत नाही नगरपालिकाला तुम्ही काय करू शकतात आणि ते मला जे माहित पडलं की आतापर्यंत पन्नास ते साठ लाख रुपये त्याचं बिल पण काढले कुत्रोचा नसीबंद नजबंदीचा आणि आता मात्र आम्ही टेंडर काढतो यात पण लोकांनी मदत केली पाहिजे बागे, बागे मागे मागे आम्ही या कुत्र्यांना जमिनी नगरपालिका आमच्या असताना मोकाट कुत्र्यांना पकडून आम्ही जंगलात सोडत असताना जालन्याचे काय नागरिक आणि वरचे काय पॉलिटिशियन यांचा दबाव आमच्या फार मोठ्या प्रमाणात आला आणि जे जे नागरिक आहे मी त्यांचं नाव सांगू शकतो की तुम्ही कुत्र्यांना पकडून का घेऊन जाता आता हे प्रश्न आता उचलतो करायचं तर काय आता त्याला नजबंदी हाच एक प्रकार आहे नजबंदीच्या नावाने किती पैसे घेतले नगरपालिकेने बघा तुम्ही आणि ज्या लोकांनी महानगरपालिका केली त्यांना विचारा ना पण माझ्यापेक्षा त्यांना माहिती आहे की नगरपालिकेमध्ये का काय चाललंय लाडक्या बहिणीबद्दल आम्ही एवढं सांगतो की जरा एकवीसशे रुपये नाही झाले तरी आम्ही लाडक्या बहिणीला घेऊन आंदोलन करणार आहे चार, चार सुप्रीम हो स्वागत आहे त्यांचं सुप्रीम कोर्टाचं स्वागत आहे तयारी म्हणजे आता कालच डिक्लेअर झालं ना काल डिक्लेअर झाला आणि आज मी तुम्हाला सांगतो की आता हे वार्ड रचना होईल वार्ड रचना झाल्यानंतर आपल्याला समजू शकते की कोणता पॉप्युलेशन किती झाला कोणत्या वाढात किती लोक आहे कोणत्या समाजाचे कोणत्या जातीचे काँग्रेसचं मानणारे किती लोक आहे हे सर्व ठरून मग त्यात आपल्याला हात टाकावं लागतात का ना आता या इथं काही बोलू शकत नाही जोपर्यंत वाढ रचना होत नाही तोपर्यंत आम्ही काही बोलू शकत